नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगलीमध्ये विश्रामबाग जवळील सदुसष्ट अतिक्रमणे अखेर हटवली गेली. गेल्या अर्ध दशकाहून अधिक काळ विश्रामबाग जकात नाक्याजवळ असलेले स्थायी अतिक्रमण महापालिकेने जुजबी होणारा विरोध मोडीत काढून सोमवारी उद्ध्वस्त केला. सुमारे सदुसष्ट व्यावसायिकांचे या ठिकाणी व्यवसाय सुरू होते. सांगली मिरज रस्त्यावरील विश्रामबाग येथील जुन्या जकात नाक्याजवळ गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ विविध प्रकारची दुकाने सुरू होती. यामध्ये पानटपरी, चहा विक्री, नाश्ता सेंटर, पंक्चर दुकान, फळ विक्रेते यांची दुकाने होती. हे अतिक्रमण वाहतुकीसाठी अडथळा ठरत असल्याचे कारण देत अतिक्रमण स्वखर्चाने काढून घ्यावे अशा नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मात्र तरीही अतिक्रमण काढण्यात आले नव्हते. यामुळे आज खुद्द आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका अधिकाऱ्यांसह जागेवर उपस्थित राहून अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. महापालिकेच्या जेसीबी यंत्राद्वारे या परिसरातील दुकाने हटवण्यात आली. यावेळी दुकानातील साहित्याचेही नुकसान झाले. स्थायी स्वरूपात बांधकाम करण्यात आलेली दुकानेही जेसीबीच्या मदतीने पाडण्यात आली. यावेळी काही विक्रेत्यांनी विरोध करण्याचा आणि पर्यायी जागा देण्याची मागणी करत तोपर्यंत व्यवसाय करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी करण्याचा तोकडा प्रयत्न केला. मात्र आयुक्तांनी विरोध डावलून अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. अतिक्रमण हटवत असताना होणारा विरोध लक्षात घेऊन पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. अतिक्रमण हटवत असताना बग्यांचीही मोठी गर्दी या परिसरात जमली होती. अखेर आलदर चौक ते विश्रामबाग चौक हा शंभर मीटरचा रस्ता अतिक्रमण मुक्त झाला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.